NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुण्यातील बुधवार पेठ परिसरात काल गुरुवारी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी एक धक्कादायक घटना घडली. सायंकाळच्या सुमारास एका तरुणीने नवव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. संबंधित तरुणीने इमारतीच्या नवव्या मजल्यावरून उडी घेत आपलं जीवन संपवलं होतं. ही तरुणी कोण आहे, तिने असं टोकाचं पाऊल का उचललं, यामागे काय कारण आहे, तिच्यासोबत नक्की काय घडलं होतं, असे एक ना अनेक प्रश्न निर्माण झाले होते. मात्र आता पोलिसांनी या पीडित तरुणीची ओळख पटवली असून तिने टोकाचं पाऊल उचलण्याआधी लिहिलेली सुसाईड नोट देखील पोलिसांना सापडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मानसी असं नवव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केलेल्या एकोणीस वर्षीय तरुणीचं नाव आहे. सुसाईड नोटमध्ये या तरुणीने आपण असं टोकाचं पाऊल का उचलत आहे याचं कारणही सांगितलं आहे. मी घरातल्या लोकांच्या योग्यतेची नाही, मला या कामाचा कंटाळा आल्याने स्वतःहून हे टोकाचं पाऊल उचलून आत्महत्या करीत आहे, असंही तिनं सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित तरुणी मागील काही दिवसांपासून याच इमारतीमध्ये वास्तव्याला होती. गुरुवारी सायंकाळी अचानक तिने टोकाचं पाऊल उचललं आहे. या घटनेनंतर परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. या घटनेनंतर परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणत परिस्थिती हाताळली. दरम्यान या घटनेचा पुढील तपास विश्रामबाग पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.